Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा येथील डांग सेवा मंडळाच्या जनता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमात आनंद मेळावा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. चंद्रशेखर जोशी शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष राजू हिरे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या पाककला, व्यवहार ज्ञान व हिशोबाची आकडेमोड त्यांना माहिती व्हावी, तसेच सांस्कृतिक कलागुणही विकसित व्हावेत या उद्देशानं अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं प्राचार्य अनिल कुमार सागर यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांनी आनंद मेळ्यात ओली भेळ, वडापाव, लिंबू सरबत, पावभाजी, व्हेज पुलाव, पाणीपुरी, मूंगभजी, मिसळपाव असे विविध स्टॉल लावून वस्तूंची विक्री केली. खर्च तसेच उत्पन्नातून नफा तोट्याचं ज्ञान आत्मसात केले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात विविध परंपरा असलेल्या नृत्यांचं सादरीकरण केले. यात शेतकरी नृत्य, पावरी नृत्य, लावणी रिमिक्स, शास्त्रीय नृत्य व शिवकालीन साहसी खेळ व आयडियलच्या अवनी बागुल या चिमुकलीचे दाताचे दातवन भारूड हे सादरीकरण विशेष लक्षवेधी ठरले. सूत्रसंचालन प्रियंका खैरनार, सचिन पगार व परेश देसाई यांनी केले. यावेळी सरपंच सुनीता पवार, उपसरपंच विजया जाधव, माजी सरपंच मीराताई पवार, माजी उपसरपंच भाग्यश्री बिरार, ग्रामपंचायत सदस्य नाना खैरनार, सागर गांगुर्डे, बेबीताई गांगुर्डे, तेजस्विनी मुसळे, किशोर जगताप, डॉक्टर बागुल, उपमुख्याध्यापक सुनील धात्रक, पर्यवेक्षक कैलास देशमुख, विभाग प्रमुख प्राध्यापक किरण सूर्यवंशी, अधीक्षक दिलीप सावकर, परिसरातील पालक, प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.